मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची संघर्ष यात्रा सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे येणार आहे. या रॅलीला स जास्तीत जास्त संख्येने मराठा समाजानं उपस्थित राहण्यासाठी काल पंढरपूर येथील फुरसुंगीकर महाराज मठ येथे मराठा समाजाची नियोजन आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हा समन्वयक दिलीप भाऊ कोले, दासकाका शेळके, सुनील मामा रसाळे, श्रीकांत अण्णा घाडगे, अमोल बापू शिंदे, आनंद नेता जाधव, प्रताप भाऊ चव्हाण, महेश भैया धाराशिवकर, शेखर फंड, योगेश पवार, विशाल भांगे, रवी मोहिते, बाळासाहेब गायकवाड, तुकाराम मस्के, सोमनाथ राऊत, निलेश शिंदे, शिरीष जगदाळे, महेश सावंत यांच्यासह सकल मराठा समाज पंढरपूरचे अध्यक्ष किरण आप्पा भोसले, नागेश काका भोसले, दीपक वाडदेकर, महेश नाना साठे, संतोष कवडे, भास्कर जगताप, दत्ता काळे, मुन्ना भोसले, स्वप्नील घुले, शंकर सुरवसे, विशाल भोसले, अनिल मोरे, स्वप्नील गायकवाड, पिंटू जाधव, शशिकांत पाटील, समाधान फाटे, तात्या नागटिळक, गणेश बागल, सुजित डोंबे, अमित पवार, निलेश शिंदे, गोपाळ फावडे, तात्या मामा नागटिळक, अभय पवार, सोनू पवार, अनिकेत देशमुख यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील मराठा समाजातील असंख्य समाजबांधव उपस्थित होते.